राज्याच्या राजकारणात कल्लोळ माजवणारी एक नवी वळण घेणारी बातमी समोर आली आहे. राज आणि uddhav thackeray यांच्या समेटाच्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच शिंदे सेना मात्र नव्या आक्रमक अवतारात दिसतीये आणि यावेळी त्यांच्या निशाण्यावर फक्त उद्धव किंवा आदित्य ठाकरेच नाहीये, तर थेट रश्मी ठाकरे आहेत. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी असा खळबळजनक गौप्यस्फोट केलाय की रश्मी ठाकरे यांच्यामुळेच शिवसेना फुटली. एवढंच नाही तर त्यांनी अजून एक दावा केलाय की त्या पक्षाच्या कामात ढवळाढवळ करत असतात, त्यामुळेच अनेकांना नाराजी होती. राजकारणात घराणेशाहीवर टीका होत असताना आता थेट एका घरातील व्यक्तीवर आरोप झाल्यामुळं ठाकरे गटात मोठी खळबळ उडाली आहे. आतापर्यंत शांत राहणाऱ्या रश्मी ठाकरे यांचं नाव थेट वादाच्या केंद्रस्थानी आलंय. खरं तर आपण वेळोवेळी शिवसेना का फुटली याबद्दल अनेक बातम्या आपण पाहिल्यात, पण आता तर थेट रश्मी ठाकरेंना टार्गेट केल्याने खरंच राजकारणी लोक स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्या पण गोष्टींचा आधार घेऊ शकतात हे दिसून येतंय. कारण कसं आहे, काही दिवसांपासून आपण पाहिलं की उद्धव ठाकरेंना टार्गेट करून बरेच आरोप झाले, आदित्य ठाकरेंवर देखील बरेच आरोप केले गेले, पण तितकासा त्याचा इफेक्ट झाला नाही. कदाचित त्यामुळेच शिंदे गटाच्या नेत्यांकडून रश्मी ठाकरेंना पण आता वादाच्या भोवऱ्यात अडकवलं जातंय. पण खरंच राज्याच्या राजकारणात कधीही कोणीही अडकू शकतं आणि कधीही काही होऊ शकतं हे स्पष्टपणे दिसतंय. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्याचं राजकारण चांगलंच पेटलंय. समेटाच्या चर्चा सुरू असताना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा ठाकरे घराण्यावर थेट निशाणा साधत शिवसेना नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी एक खळबळजनक विधान करत संपूर्ण राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. यावेळी uddhav thackeray नव्हे, आदित्य ठाकरेही नव्हे, तर थेट रश्मी ठाकरे यांचं नाव गोगावले यांनी घेतलंय आणि राजकीय वादळच उठवलंय. शिवसेना फुटीमागं वहिनी आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर पक्षात जो कारभार सुरू झाला तो आम्हाला कधीच पटला नाही. आम्ही सांगितलं होतं की महिलांनी राजकारणात हस्तक्षेप करायला एक लिमिट असतं, पण ती लिमिट पाळली गेली नाही. गोगावले यांच्या मते uddhav thackeray यांचा दृष्टिकोन आणि निर्णय यामध्ये स्पष्टतेचा अभाव होता. उद्धवजी काही ठरवायचे पण नंतर निर्णय बदलायचे हे आम्ही अनुभवलंय. आम्ही भेटायला गेलो की भेट मिळायची नाही, कार्यकर्त्यांना तर काही विचारूच नका. या सगळ्या मागे रश्मी ठाकरे आणि त्यांच्या नात्याची लोकं होती असा थेट आरोप गोगावलेंनी केलाय. शिवाय उद्धव ठाकरेंना स्वतः काही गोष्टी करायच्या होत्या पण घरच्यांच्या प्रभावामुळे ते करू शकले नाहीत, त्यामुळे शेवटी आम्ही ठरवलं बस झालं आता. गोगावले यांनी एका वळणावर हेही सूचकपणे म्हटलंय की जर त्या काळात एकनाथ शिंदेंना मंत्रीपद दिलं असतं तर आज शिवसेना फुटलीच नसती, पण पक्ष चालवताना पक्षातल्या सच्चा कार्यकर्त्यांपेक्षा घरातल्या सल्लागारांचं म्हणणं अधिक चालत होतं. गोगावलेंच्या या विधानानंतर ठाकरे सेना आणि शिंदे सेना हा संघर्ष आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. गोगावलेंच्या या विधानाला sushma andhare यांनी प्रत्युत्तर देखील दिलंय. महिलांचा हस्तक्षेप लिमिटेड असावा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं, त्यामुळे भरत गोगावलेंना रश्मी ठाकरेंचा हस्तक्षेप महिला म्हणून पचलेला दिसत नाहीये असं ठाकरे सेनेच्या नेत्या sushma andhare यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे रश्मी ठाकरेंवर टीका करताना उद्धव ठाकरे कसे बरे होते, पण रश्मी ठाकरेंमुळे ते काही करू शकले नाहीत असा चालूपणा गोगावले करतायत असंही अंधारेंनी म्हटलंय. shivsena का फुटली याची कारणं वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी सांगितली जातातच, पण सध्या रश्मी ठाकरेंनीच शिंदेंना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही असं सांगण्याचा प्रयत्न शिंदे गट करताना दिसतोय आणि shivsena फुटीमागची कारणं अजूनही राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरतायत. गोगावले पहिल्यापासूनच जरा जास्तच बोलतात, पण त्यांच्या आरोपांना, टीकेला मात्र इतर नेते साथ देताना दिसत नाहीत. गोगावलेंच्या या वक्तव्याला त्यांच्या पक्षातील इतर नेत्यांकडून फारशी साथ मिळताना दिसली नाहीये. छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितलं की shivsena का फुटली हे मलाच माहित नाही. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही प्रतिक्रिया दिली असून गोगावलेंना ही माहिती कुठून मिळाली याचा खुलासा त्यांनीच करावा ही अपेक्षा व्यक्त केली आहे. शिवाय आम्हीही विचार न करू की गोगावले यांना ही माहिती कुठून मिळाली असंही उदय सामंत यांनी म्हटलंय. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून shivsena फुटीविषयी विविध थिअरीज आपण समोर पाहिल्यात, पण भरत गोगावले यांच्या नव्या दाव्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. राज आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या चर्चा पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्यात. इतिहास पाहिला तर ठाकरे कुटुंबावर संकट आलं की ठाकरे कुटुंब पुन्हा त्यांचं एकत्र येणं हे नवीन नाहीये आणि या एकत्रीकरणामागे एक नाव वारंवार चर्चेत येतं, तेच म्हणजे रश्मी ठाकरे यांचं. राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर त्याचे थेट परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर दिसू शकतात. विशेष करून मुंबई, नाशिक, ठाणे आणि पुण्यासारख्या शहरी भागात ठाकरे ब्रँड पुन्हा प्रभावी होऊ शकतो. यामुळेच भाजप आणि शिंदे गटामध्ये खळबळ माजल्याचं बोललं जातंय. प्रत्येक वेळी जेव्हा ठाकरे कुटुंबावर राजकीय किंवा वैयक्तिक संकट येतं तेव्हा रश्मी ठाकरेंच्या उपस्थितीमुळे कुटुंबीय एकत्र येताना दिसतात. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या हस्तक्षेपाची भूमिका आता अधिक ठळक होत चालली आहे. आश्चर्य म्हणजे जे नेते कधी स्वतःच्या मंत्रिपदासाठी पत्नीच्या आत्महत्येची धमकी देतात तेच आता रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपाची तक्रार करतायत. त्यामुळेच शिंदे गटानं रश्मी ठाकरेंना लक्ष्य करण्यामागं नेमकं राजकारण काय आहे यावर चर्चा सुरू झाली आहे. जर मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले तर मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये ही आघाडी भाजप आणि शिंदे गटासाठी मोठं आव्हान ठरू शकते. shivsena हे नाव आणि वारसा पुन्हा ठाकरेंकडे वळू शकतं. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून रश्मी ठाकरेंवर केले जाणारे आरोप केवळ टीका नाहीये तर एक रणनीती देखील असू शकते, अशी ही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगतीये. पुढील काही दिवसात ठाकरे कुटुंबातली एकजूट आणि महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं किती बदलतात हे पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे. राजकारणात कोण कधी कोणाला सोडेल आणि कोणासोबत पुन्हा हात मिळवेल हे सांगता येत नाही, पण एक गोष्ट स्पष्ट आहे, आज आरोप रश्मी ठाकरे यांच्यावर होत असले तरी चर्चा मात्र ठाकरे ब्रँड भोवतीच फिरतीये. शिवसेनेचा वारसा, बाळासाहेबांचा प्रभाव आणि ठाकरे कुटुंबाची न सांगता येणारी एकजूट हे सगळं पुन्हा राजकारणात निर्णायक ठरू शकतं आणि म्हणूनच टीकेच्या रडारवर रश्मी ठाकरे आहेत असं बोललं जातंय. राजकारणात आरोप हे अस्त्र असतात, पण कधी कधी त्या आरोपांच्या सावलीत खऱ्या भीतीचा चेहरा लपलेला असतो. पुढील काही दिवसात कोणते हात मिळणार, कोणते हात सुटणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुणाच्या हस्ताक्षराने ठाकरे ब्रँडचं पुढचं पान लिहिलं जाणार हे तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.